उद्या असा नागपंचमी आणि असा शास्त्र असा, नागपंचमी दिवशी ल्हावये काढूचे नसतात, बाजारातून हाडले तर चालतात. तर पूर्वीचे लोकांना पारंपरिक त्यावेळी भाताचे ल्हावये काढीत नागोबासाठी. तर अगदी भात ना राखान ठेत नागपंचमी पर्यंत, पेरून झालेला भात सुद्धा इतक्या त्याच्यात शरभर भात राखान ठेत आणि त्या भाताचे खापरात ल्हावये काढीत. तर खापार म्हणजे काय, तर हे बघा, मातीयेचा मडक्या होता माझा पाणीयाचा, ता फुटलेला होता, तडो गेलेलो होतं, तर त्याचा मी खापार या काढून घेतलं आणि ता मी चुलीवर ठेवलंय, कारण ता तापा वया. तर जसा तापत ना तसे ल्हावे येतले भाताचे. तर ह्या भात असा ना, तर थोडा थोडा घालून ह्याचे ल्हावये करूचे असतात, काढूचे असतात आणि ते सुद्धा आदल्या दिवशी. तर मी आता ह्या भाताचे ल्हावये करून घेतलंय, म्हणजे काढून घेतलंय. तर ह्या भात असा वालायचा आहे बघा, लांबडा लांबडा भात असा असा हे बघा. आणि ह्या भाताचे ल्हावये काढूया. तर पूर्वी कसा करीत, पूर्वी लोक असाच करीत. आणि आता काय झाला माहिती आहे, आता आमका पटकन बाजारातला हाडून म्हणजे करूचा असता, मग आम्ही त्याका आळस करतो. तर मी आता बघतोय ल्हावये काढून. त्या खापार ना तर तापा वया बरा. आणि भात टाकताना थोडा थोडा टाकू वया, जास्त टाकता कामा नये. शेतकरी जो असता ना त्याका काळजी असता, नागपंचमी येतली, भात राखान ठेवूया, त्याचे लावी आपल्या नागोबाक घालू वये. त्या भात तापला का पटापटा लावी येतले. हे बघा, ही अशी सुरुवात झाली. हे बघा, असे पूर्वीची माणसा असे लावी आदल्या दिवशी काढी, ते निवडून ठेत. सगळाच भात फुटता आणि त्याची लावी येता असं नाही, पण जे लावी येतात ना ते घेऊ वये. बाकीचा भात जा असताना भाजलेला तर कोंबड्यांका घालूया. पण पारंपरिक लावी हेच घालू तेव्हा नागोबा. केळीच्या पानात मस्तपैकी केळीचा पान बावय आणि तेचो खोलो करीत. आणि आम्ही पण तर अजून तसाच करतो. आता किती नवीन भांडी जरी झाली तरी ज्या काय पारंपरिक रीतरिवाज असा ना तीच आम्ही करतो.
हे बघा, असे भात घातलंय मी, त्याचे लावी येईल, ते मी आता काढून घेते. या उतरून जर खापार काढू गेला ना तर त्या खापार फुटण्याची शक्यता असता. म्हणून आपण ज्या काय काढून घेतलं होता भांडा असा धरून काढू घ्यायचा, कारण प्रत्येक वेळा उतरू त्याचा मजा नाही खापार. तरी बघा बरे असे लावी येले सुंदर. बाजारातले हाडून घालूची काय गरज लागणार नाही, आपला काढूक जर इला. हे आता काढून झाले ना का स्वच्छ निवडू गये, त्याच्यातला भात बाजू करू गया आणि त्याच्यातले लावये लावये घेऊ गये. तरी अशा प्रकारे मी आता हे लावये काढून घेते. अगदी थोडा थोडा भात टाकू गया आणि भात मात्र बरा वया, पोकारलाला कीड लागलेला भात असा असता कामा नये, अखंड तो आणू वया. मी त्यावेळी माझी हाऊस काय करीत मी बघित रवय, कारण त्यावेळचे आम्ही मुली कसे घरात आणि घरात म्हणजे खंय बाहेर वगैरे असा नाही, तर हाऊस आपली काय करतात बघायचं, लक्ष द्यायचं. मग आता असा ह्या बगलाल्याचा असा फळ गावता, म्हणजे लक्ष होतो आणि बघू म्हणून आता सुचता करू. आणि जुने जे रीतिरिवाज होत ना ते खरे पाळू वय, कारण आमच्या मागसून जी पिढी येतली ना तिका सुद्धा कळावं. आणि आम्हीच जर विसरलो ना तर ती आपली परंपराच म्हणजे रीतिरिवाजच मोडली असं समजायचा. तर ती आपली रीतिरिवाज आहे ना ती कधी मोडूक देता कामा नये. नागपंचमी येली काय सगळी पोरा जमो मस्तपैकी वळयत नागो वळय म्हणतो, म्हणजे आम्ही हॉल जो असता ना त्याका वळय म्हणतो. आणि त्या वळयत मस्तपैकी नागोबा घरात वास काय सुंदर ये अगरबत्ती आणि नागोबा पुजलेल्याचो मस्त फुलांचो. आणि ना आम्ही सगळी पोरा पोरा जमो आणि आपापल्या घराकडे, म्हणजे आता माझ्या घराकडे घालून फुगडी झाली, फेर धरून फुगडे घालू आणि प्रत्येकाच्या घराकडे अशी घालू फुगडे. आणि संध्याकाळ झाली का नागोबा पोचवलो, बरा वाटा त्या दिवशी, म्हणजे त्या दिवशी असा बरा वाटता आणि मजा ये, ती मजा आता रावाक नाही मात्र. आता भात ढवळीत राहावं ते मस्त लावली फुटतं कसे सुंदर. बाजारातली हाडून घालूची काय गरज लागणार नाही, ज्याका आपलं काढूक वेळ नसता, कामाधंद्याक जातो तेनी हाडून घालूची. नागोबा बाबडो येता तो खाता काय, त्याच्या पुढ्यात लावये ठेवतलो आणि दूध ठेवतलो आणि पांढऱ्या फुलांनी पूजा करतलो.
तर हे बघा, मी भातापासून ल्हावये काढलंय मस्तपैकी. पण हे काय करू गये, स्वच्छ निवडू गये, कारण ह्याच्यात भात असा न फुटलेला, म्हणजे थोड्या थोड्या भाताचे येतात आणि थोडा थोडा भात या भाजला जाता. मग आता खराब भात असता तर कोंबड्यांच्या पुढ्यात टाकायचा किंवा आपली गोरवां असली तर द्यायचा, ना तर पक्ष्यांका टाकायचा. आणि बरे जे ल्हावये असत ना ते निवडून घोळून ते घेऊ गये आणि ते ल्हावये मी तुमका उद्या नागोबाच्या पुढ्यात ठेवताना दाखवतले कसे ठेवते ते. तरी बघा, इतके ल्हावये माका गावले मस्तपैकी पांढरे शुभ्र. हळदीची पाना पातोळी करू, तर मी हळदीची पाना काढून घेते. हळदीची पाना पण आदल्या दिवशी काढूची लागतात. मस्त येईल आणि वास पण बरो येता हळदी. ही असं हळदीची पाना पातोळे करूचे असत उद्या नागपंचमी दिवशी, तर त्याका हळदीची पाना लागतात आणि मस्तपैकी गावठी हळदीची पाना असत. ही बघा, तुमका मी हळदीची पाना दाखवते. ही बघा, लहान असतात गावठी हळदीची पाना आणि जी मोठी सपाटी असतात ना ती वेगळी हळद असता, म्हणजे ती खावचीच हळद, पण ती बाजारात जी हळद गावता ना घाटी हळद, तिची पाना असतात. आणि ही ना आमची गावठी हळदीची पाना, तिका सुंदर वास येता आणि हळदीच्या पानातले पातोळे बरी लागतात. तर काढून घेऊन इलय माझ्या हळदीची पाना. नमस्कार मंडळी, आज असा नागपंचमी आणि नागपंचमीचे तुमका सगळ्यांका खूप शुभेच्छा. तर नागपंचमी असा म्हटली तर मी तुमका मागे सांगलेलं आहे, मी नागपंचमीची आगळी वेगळी रेसिपी करतले. तर पातोळे ना आंब्याचे केले जातात किंवा गुळ खोबऱ्याचे केले जातात. तर मी वेगळे जे पातोळे करतले ना ते हळदीच्या पानातले चिबूड घालून, म्हणजे सारणात ना मी चिबूड घालतलय आणि त्याचे पातोळे बनवतलय. तर हे पातोळे मी पहिल्यांदाच करतलय आणि ते माका वाटता बरेही जातले, कारण चिबडा आंब्यापासून आम्ही करतो ते पण बरे जातात. तर हे मी आगळे वेगळे चिबडापासून करतले. तर आमच्या गावात कसं असा, भाजीपालो करणारे लोक भरपूर असत, त्याच्यात चिबडाची शेती करतात. आणि चिबूड आताशा आमच्या वेतोऱ्या गावात भरपूर चिबूड असत आणि कोणी जर विचारला असा तर वेतोऱ्या गावात चिबूड जास्त पिकतात. तर माका वाटला म्हणान आगळी वेगळी रेसिपी करूची. तर मी रेसिपी करताना आज सण असा त्यामुळे माका वेळ नाही असा हयसर चुलीवर करू. तर मी ह्या ना सारणाची अशी तयारी करून घेतलंय, चिबूड कापतय तो किसून घेतलंय, खोबरा किसतलय आणि मी घरात जाऊन माझ्या गॅसवर आज तुमका रेसिपी दाखवतलय. तर चला आधी चिबूड कापून घेऊया.
तर ह्यो चिबूड हा ना तो गावठी असा आणि मस्तपैकी म्हणजे रसाळ असो पिकलेलो हा. तर मी आता ह्यो चिबूड कापून घेतोय आणि चिबडापासून आपण आता हे पातोळे करतलो. तर चिबडापासून जशी खोबऱ्याची कापा करतात ना तशी खोबऱ्याची कापा चिबूड घालून केली जातो. तर मी कधीतरी जर माका जमली तर करून दाखवेन. बघा कसो सुंदर चिबूड असा तो. तर ह्यो चिबूड मी बाजूक ठेवतोय आणि माका लागणारो जो चिबूड हा ना म्हणजे पातोळ्याच्या सारणात घालणारो घालू तो मी कापून घेते. बघा मस्तपैकी असो चिबूड पिकलेलो असा आणि ह्याचे पातोळे तर मस्तच जातले. चिबूड शरीराक ना बरो असता, चिबूड उष्ण असता आणि चिबूड खावचो असता. तो ज्याच्या अंगात थंडपणा जास्त असा ना त्यांनी चिबूड खावचो. तर ह्यो मी आता कापून ना माका जितको लागतलो तितको मी घेतलय सारणात घालू, बाकीचो मी ठेवून घेतलय. तर ह्याच्यातले हे बिया असत ना ते मी काढून घेते. बघा हे आम्ही ना लहानपणी बिये खाव, बिये खाव म्हणजे या बियाचा ह्यो गर असता ना तो गोड असता मस्तपैकी असो. आणि ह्यो चिबूड कापून ह्याच्यात साखर किंवा गूळ आपणाक आवडीप्रमाणे घालून ह्याचा खिरमाट बरा लागता. तर मागे एक कमेंट होती चिबडाचा खिरमाट करा, तर आपण मी तुमका आता ह्याच्यातच दाखवते करून. म्हणजे ह्यो कापू गयो बारीक तुकडे करू गये आणि त्याच्यात साखर घालू गये, काय झाला त्याचा खिरमाट. तर ह्यो चिबूड हा ना तो मी किसण्यावर किसून घेतोय, म्हणजे तो सारणात घालूक बरो पडतलो. किसणी हा त्याच्यावर किसतय मी. जसं आपण आंब्याचो पल्प घालून सारणात जसे आंब्यापासून पातोळे म्हणा किंवा मोदक म्हणा करतो ना तसेच हे चिबडाचे. आमच्याकडे वेतुऱ्यात आता असे भरपूर चिबूड जातात. जास्तही घालता कामा नये, फक्त चिबडाची आपणाक जी पातोळ्यांका चव आहे चिबडाचे पातोळे खाल्यासारखे तिथपर्यंतच घालायचो, नाही तर त्या सगळा खोबऱ्यात पाणी पाणी होऊन जाताला. तर माका आता लागणारो जो असा ना तो मी किसून घेते. किसल्यावर किती घालतले तो तुमका दाखवतोय. ज्याप्रमाणे खोबरा असताला त्याप्रमाणे ह्यो नाही किसलो तरी चालता, असो बारीक जरी केलो दाबून तरी सहजच बारीक जातलो. मी आता सारणासाठी पातोळ्याच्या सारणासाठी खोबरा किसतोय.
खोबरा किसून घेतलंय, आता गूळ कापून घेतय. आपणाक चवीप्रमाणे जितक्या गोड होया तसा गूळ घालायचा खोबऱ्यात. तर मी आता पातोळ्याचं साहित्य घेतलंय, म्हणजे मी चिबडाचे पातोळे, पातोळे सगळ्यांकाच माहीत असतात, सारण पण कसा करतात तर सगळ्यांका माहीत असता. तर मी वेगळा सारण करतले म्हणजे चिबूड घालून. तर सारण फक्त मी तुमका दाखवतोय कसा करतलय ता आणि काय घालतलय ता. तर ह्यो चिबूड मी किसून घेतलं, गूळ घेतलं, खोबरा घेतलं, तूप असा आणि असा वेलची. तर इतक्या साहित्य मी घालून सारण बनवतले. तर सारण मी माझ्या घरात बनवतले आणि ता तुमका दाखवते सारण कसा बनवतात ता. चला तर करूया सारणाची तयारी. मी तुमका मगाशी साहित्य सांगलंय. मी आता करतोय गॅसवर आणि गॅस पेटवतोय. पातेली ठेवतोय. तर पहिला आधी टाकतोय तूप. तुपान सारणाक वास बरो येता. गूळ टाकतोय. तर ह्यो असा चिबूड, तो चिबूड मी याच्यात टाकून घेतोय. आज खावचे असत चिबडाचे पातोळे. तर मी आता ह्याच्यात घालतोय खोबरा. तर माका जितक्या गूळ व्हाया चवी गोड होय तितक्या मी गूळ घातलं. एक नारळ असा आणि ह्या आता ढवळत रवायचा. म्हणजे ह्याच्यातला जो चिबडाचा पाणी सुटता ना, त्या चिबडाचा पाणी पूर्ण आटाक व्हाया तोपर्यंत ह्याचून ढवळत रवायचा आणि नंतर वेलची घालायची. तर तयार. जसा आपण खोबऱ्याचा करतो, आंब्याचा जसा सारण तयार करतो तसंच असं या. अगदी सोप्या आणि सरळ.
तर बघा, ह्या बघा, मी असा ह्या चिबडाचा पाणी आटवून घेतलंय, म्हणजे जरासा पाणी सुटता, असा नाही जास्त पाणी सुटणार नाही. म्हणजे ह्या करूक अगदी एकदम सोपे असा. जसं आपण आंब्याचा किस घालतो, पल्प घालतो आणि मोदकाचा सारण करतो ना, तसाच सेम असा. आणि हे जास्त म्हणजे 10 मिनिटं पण माका लागत नाही. मी आता ह्याच्यात वेलची पावडर टाकतोय, पाणी ह्या सुकला तर मी आता ना ह्याच्यात वेलची पावडर टाकतोय. मी जायफळ ह्याच्यात टाकलोय ना, जर तुमका जायफळ हवे असत किंवा ड्रायफ्रूट कसलं हवे असत ना तर तुम्ही टाकूच शकता. आता ह्याच्यावर वरसून थोडासा तूप शिवरतलंय, म्हणजे त्याका वास बरो येतलो. आणि माका करूचे असत चिबडाचे पातोळे, त्यामुळे चिबडासारखो त्याचो जी चव असता ना ती चिबडासारखी लागाक हवी त्या खोबऱ्याक. अशा पद्धतीत मी तो सारण तयार करून घेतलंय. ह्याच्यात मी 1 चमचो तूप टाकतोय वरसून, म्हणजे अजून जरा ह्याका चव येतली. आता ह्या चिबडाचा सारण मी तुमका करून दाखवलंय. आता पिठाचा सारण मी दाखवते नाही, कारण पिठाचा सारण पिठाचा पीठ जा करतो उकडीचा पीठ तर सगळ्यांकाच माहित आहे, जसा मोदकाचा पातोळ्याचा करतो तसा त्याचप्रमाणे करतोय. फक्त सारण मेन होता माझा चिबडाचा, तो तुमका दाखवलंय. तर मी सारण हे बघा अशा पद्धतीने आम्ही सारण तयार करून घेतलं. हे बघा चिबूड घालून तर असं सारण झालं असा. आणि ह्याच्यात मी चिबूड घालूक ना ह्या नुसता पीठ मीठ जरा टाकून आणि तेल टाकून ह्या उकडून घेतलंय, म्हणजे उकड काढून घेतलंय. तर बघा अशा पद्धतीत मी ह्या पीठ उकडून घेतलंय. आणि हे असं आता पानं, हळदीची पानं असत ना ती मी आता ही कापतय. ह्या पानाचे 2 भाग करतोय, म्हणजे ह्याच्यात 2 पातोळे येतले. असा दुमडला काय झाला तरी पानं मी अशी कापून घेतोय आधी, नंतर तुमका दाखवतोय. तर ह्या मी पान घेतले हळदीचा, पानाक थोडा तेल लावूया म्हणजे पातोळी सुटता पानाची, नाही तर ती चिकटान राहता. आणि ह्या असा पीठ, तर ह्या पीठ मी असा मळून त्याची गोळो करून घेतोय. लांबट असं गोळो करायचो आणि ह्या पानावर ठेवायचो आणि त्याची पातोळी अशी पातळ पातळ करत जायची. होय तर थोडा हाताक तेल लावायचा. काय काय जण खूप पीठ पातळ करतात चपचपीत आणि असा थापीत जातात. हे बघा, हे आता पातळ करून करून होया ना तर ह्याच्यावर पान ठेवून आणि थापूक शकतो आम्ही. हे बघा आता रुंद जाताला.
तर ही बघा, ही पातोळी मी अशी थापून घेतली. ह्याच्यात आता सारण भरतोय. आपणाक होया जितक्या गोड तसा सारण भरायचा. हे आता सारण भरलंय मी, तर आता ही चिकटवून घेतोय. हे बघा, ही अशी पातोळी मी अशी चिकटवलंय. तर ही थोडीशी अशी ओपन रवली म्हणून काय नाही. हे बघा, बरी चिकटलेली हा पानात. आता पान चिकटवूया आणि ही झाली आता पातोळी. तर ही ठेवतोय आणि दुसरी करतोय. हे बघा, हे पातोळे माझे तयार झाले. मी आता हे उकडून घेते आणि उकडल्यानंतर तुमका दाखवते मी. तर हे पातोळे आता करून झाले, मी ठेवते उकडत. त्यासाठी मी आता आधी गॅस पेटवते आणि हे असा मोदक पात्र गॅसवर ठेवतो आणि त्याच्यात मी पाणी ओततोय. आता ह्या पाणी गरम झाला काही मी चाळून उचलून ह्याच्यात ठेवतोय. पाणी आधी गरम झाले. तर ह्या पाणी आता उकळला. मी आता हे पातोळे ह्याच्यात ठेवतोय उकडत. हे 15 मिनिटं उकडतलंय मी आणि नंतर काढतलंय. हे उकडले आता. चला तर बघूया पातोळे उकडले काय. हा हा, हळदीच्या पानाचो सुंदर वास येता. आणि बघा, मस्तपैकी पातोळी उकडली आहे बघा, सुंदर चिबडाच्या चिबूड घालून सारणात केलेले पातोळे. तर मी आता ह्या काढून घेतोय, जरा गरम असा. मस्तपैकी चिबडाचे पातोळे, सुंदरच वास येता. चिबडाचो पण वास येता आणि पानांचो पण वास येता हळदीच्या. तर उरलेले पातोळे मी आता ठेवून घेतोय.
या चिबडाची फोडी करून साखर घातलेलो चिबूड कोणा कोणाक आवडता? तर ह्यो उरलेलो चिबूड हा, ह्यो एक तुकडो घेतला आणि त्याच्यात मी बारीक बारीक फोडी करतले आणि त्याच्यात साखर मिक्स करतले. असो चिबूड खावक मस्त मजा येता. साल काढू गया आणि बारीक ना फोडी करू गई चिबडाची, बी बाजूक करू गई. तर ह्यो चिबूड हा ना, त्याचे मी बिये काढलो, त्याची साल काढले, आता त्याचे बारीक बारीक तुकडे करते. असे मस्तपैकी बारीक तुकडे करू हे. तर हे मी आता फोडी करून घेतलं. आता ह्याच्यावर पेरतोय साखर. मस्तपैकी चिबडाचा किरमाट असाच करतो चिबडाचा किरमाट आणि सुंदर लागता. जरा वेळ ठेवू गया आणि मग याका पाणी सुटतला. ते बघा, मस्त चिबडाचा किरमाट. तर मी एक चिबडाची फोड खाऊन बघतोय. मस्त गोडा. तेव्हा तर चिबडाचे पातोळे खा. मी केलं चिबडापासून पातोळे, आगळी वेगळी रेसिपी. ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण असे चिबूड हाडा आणि पातोळे करून खावा.